आणि तो जो कोमण्याला सुताराचे
मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे Pravas Kokancha marathi YouTube चॅनलमध्ये. तर आज आहे होळीचा दिवस, पहिली होळी. तर आज कोकणात प्रत्येक गावातील गावदेवी मंदिरात देवीची फाग बोलून पहिली होळी पेटवली जाईल आणि त्या कोकणात शिमगा उत्सवाला सुरुवात होईल. तर सर्वांना फाग पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आता मी सध्या आलो आहे जोगलेवाडीमध्ये. इथून जाताना पहिली होळी आमची खालच्या होलीवर होलीवर लागते, खाली शेवटला एकदम जोगलेवाडीच्या. आणि आता मी तिथं चाललो आहे तिकडेच. तर बघूया आपल्याला आज शेरे वगैरे आणली असेल आणि गवत वगैरे आणून ठेवलेलं असेल मित्रांनो, कारण यायला लेट झालं आहे घरातून. तसे मला बघू शकता इकडे अशी वाट आहे जाताना जोगलेवाडीत. तर आज पहिली होळी आहे, तर पहिल्या होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर जाऊया डायरेक्ट खाली. बघू शकता होळीची सुरुवात झालेली आहे पहिल्या होळीची आणि सर्वजण जमा झालेत. बघू शकता समोर.
होली रे होली जगत भरण्याची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी मोरया रंग सोरया. आणि तो जो कोमण्याला सुताराचे घरी सुतारा रे दादा कोम सुतून द्यावा. होली रे होली जगत भरण्याची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी होर्या रंगोर्या.
होली र होली जगत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी होरया रंगोर्या.
होली रे होली जगत भरण्याची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी मोरया रंगोर्या.
होली र होली जगत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी होरया रंगोर्या.
आणि तो जो कोमण्याला रंगाड्याचे घरी रंगाड्या रे दादा कोम रंगून द्यावा. होली रे होली जगत भरण्याची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी मोरया रंगोर्या.
होली र होली जगत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी होरया रंगोर्या.
होली रे होली जगत भरण्याची कुवारी ब्रह्मा विष्णू वारी मोरया रंग सोरया.
होली रे होली रगत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी होरी रंग सोरया.
आणि तो जो कोमन्याला पालके जोडीला होली रे होली जपत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी मोरया रंग सोरया.
होली रे होली रगत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी होरी रंग सोरया.
आणि होली रे होली जपत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी मोरया रंग सोरया.
होली रे होली रगत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी होरी रंग सोरया.
इथं जो पालखीत कोण देव बैस सोमा बाजी बैस होली रे होली जगत भरण्याची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी मोरया रंग सोरया.
होली रे होली रगत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी होरी रंग सोरया.
होली रे होली जगत भरण्याची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी मोरया रंग सोरया.
होली रे होली रगत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी होरी रंग सोरया.
जो पालखीत वरदान देवी बैस होली रे होली सकल वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी मोरया रंग सोरया.
होली रे होली रगत वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी होरी रंग सोरया.
होली रे होली सकल वर्णाची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी मोरया रंग
हो का आहे? तो बघ. हो, तो बघा. हो बघा, हो बघा.
बघा पुढे. होली रे होली
लांबडं करा, लांबडं असं. हे हे करू नका ना, हुरपलवाला आम्हाला. हो, पेटली इकडे.
आणि जो पालखीत कोण देव बैस जुबा देवी बैस होली होली जगत भरण्याची कुवारी ब्रह्मा विष्णू महेश्वरी मोरया रंग सोरया.
झालं, झालं. हो, हुरप फाडला नाही झाला. गेली पण तसं केलं नाही. आता बाई एवढं बन आणि त्याला बांधीन.
मित्रांनो बघू शकता पहिली होळी पेटलेली आहे आणि पहिली होळीची मजा ही वेगळीच असते. मित्रांनो बघू शकता सगळेजण पोरं वगैरे आलेत. आट्यापाट्याचं मैदानी टाकलेलं नाही कारण ते भाजी वगैरे होती त्याच्यामुळे लावलेलं नाही.
Seven nine
तर मित्रांनो बघू शकता आता सगळेजण अंगारा घेतात होळीचा आणि घरात घेऊन जातात. तर होळीची मजा मित्रांनो मस्त असते आणि कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने अशी होळी लावली जाते. मित्रांनो बघू शकता सगळे मंडळी गावातील आलेत.
काय टाकू? गाण्या.